नमस्कार सर्वांचे आपलं खानापूरमध्ये स्वागत. खानापूर नगरपंचायतीच्या अखत्यारीत येणाऱ्या खानापूर बेळगाव मार्गावरील लोकमान्य कार्यालयासमोरील दोन्ही रस्त्यांच्या मधोमध बसविण्यात आलेला पथदीप बसवलेला लोखंडी विद्युत खांब लाईट बसविण्यात आलेल्या जागेपासून मोडला आहे व लाईट जोडलेल्या विद्युत तारेसह लोंबकळलेल्या धोकादायक स्थितीत आहे. केवळ विद्युत तार मजबूत असल्याने तो खाली पडला नाही, परंतु केव्हाही व कधीही तुटून खाली पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे व तसे घडल्यास काही बरे वाईट होण्याची शक्यता आहे. त्यासाठी नगरपंचायतीचे मुख्याधिकारी संतोष कुरबेट यांनी याकडे लक्ष देऊन सदर दिव्याची ताबडतोब दुरुस्ती करावीत, अशी मागणी या मार्गावरून प्रवास करणारे नागरिक व प्रवासी वर्ग तसेच वाहनधारक करीत आहेत. खानापूर बेळगाव महामार्गावर दररोज हजारो प्रवासी व वाहनधारक प्रवास करत असतात. त्यामुळे सदर विद्युत दीप तुटून पडल्यास मोठा अनर्थ होण्याची शक्यता आहे. त्यासाठी नगरपंचायतीने याची ताबडतोब दुरुस्ती करावीत, अन्यथा पुढे बरे वाईट घडल्यास नगरपंचायतीच्या संबंधित अधिकाऱ्यांना जबाबदार धरण्यात येईल व संबंधित अधिकाऱ्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात येईल, असा इशारा प्रवासी वाहनधारक व नागरिकांनी दिला आहे. तसेच बऱ्याच दिवसापासून डिवायडरच्या मध्ये लावण्यात आलेले सर्व पथदीप बंद पडले आहेत. त्यामुळे या वस्तू शोभेच्या बनल्या आहेत. या गणेश उत्सव तोंडावर आलेला आहे. असे असताना सुद्धा नगरपंचायतीने याकडे साफ दुर्लक्ष केले आहे. तेव्हा नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यांनी ताबडतोब याकडे लक्ष देऊन गणेश उत्सवापूर्वी बंद पडलेले सर्व पथदीप तसेच पथदीप दुरुस्त करण्याची मागणी नागरिकातून व प्रवासी वर्गातून होत आहे.